नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तेवीस जुलै रोजी आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात इतके टक्के वाढ होणार. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष संस्मरणीय ठरेल, कारण आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी केवळ अठरा महिने उरले आहेत. सरकारी नियमांनुसार भारतीय कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळतो. शेवटचा वेतन आयोग म्हणजेच सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी लागू झाला होता. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आगामी अर्थसंकल्पात अपेक्षित घोषणा. केंद्र सरकार तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपला सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहे, ज्यामध्ये काही आश्चर्यकारक निर्णयांचा समावेश असू शकतो. यातील सर्वात महत्त्वाचा आठवा वेतन आयोग स्थापन करणे अपेक्षित आहे. अधिकृतपणे काहीही सांगितले गेले नसले तरी मीडिया रिपोर्ट्सनुसार सरकार या तारखेला आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत आपली भूमिका स्पष्ट करू शकते. सरकार तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करू शकते. आयोगाची स्थापना झाल्यास आयोगाच्या शिफारशी सुमारे अठरा महिन्यांत लागू होऊ शकतात. अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांवर परिणाम करणाऱ्या इतर प्रमुख निर्णयांचा समावेश असू शकतो. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी संभाव्य लाभ. सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतल्यास त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना होणार आहे. राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांच्या मते सुमारे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना याचा मोठा लाभ मिळू शकतो. अशा प्रकारे एकूण लाभार्थ्यांची संख्या एक कोटींवर अधिक झाली आहे. अपेक्षित बदल. एक. फिटमेंट फॅक्टर सध्याच्या दोन पॉईंट साठवरून तीन पॉईंट अडुसष्टपर्यंत वाढू शकतो. दोन. यामुळे पगारात अंदाजे आठ हजार वाढ होऊ शकते. तीन. किमान वेतन अठरा हजारावरून सव्वीस हजारापर्यंत वाढू शकते. चार. एकूण उत्पन्न पंचवीस ते पस्तीस टक्के वाढू शकते. टाईमलाईन आणि अंमलबजावणी. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ही घोषणा होण्याची शक्यता असली तरी आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुमारे अठरा महिन्यानंतर होण्याची शक्यता आहे. ही टाईमलाईन वेतन संरचनेतील अशा महत्त्वपूर्ण बदलांसाठी सरकारच्या सामान्य प्रक्रियेशी सुसंगत आहे. अंमलबजावणी प्रक्रिया. आयोगाच्या स्थापनेची घोषणा संभाव्य तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. आयोगाद्वारे विचारविनिमय आणि शिफारशी तयार करणे. सरकारच्या शिफारशींचा आढावा. अंतिम अंमलबजावणी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला अपेक्षित.
जसजसा अर्थसंकल्पाचा दिवस जवळ येत आहे तसतसे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना चांगल्या बातमीची आशा आहे. आठव्या वेतन आयोगाची संभाव्य निर्मिती आणि त्यानंतरच्या वेतनवाढीमुळे संपूर्ण भारतातील एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनावर महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.